Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
उन्हाळ्यापूर्वीच पंचगंगा कोरडी, इचलकरंजीतील पाणीटंचाई गंभीर. इचलकरंजी शहराचा मुख्य पाणीपुरवठा कृष्णा आणि पंचगंगा नद्यांमधून होतो. दररोज सुमारे चोपन्न एम एल डी पाण्याची गरज असताना पुरेसा साठा उपलब्ध नाही. उन्हाळ्याच्या आधीच पंचगंगेचे पात्र कोरडे पडल्याने शहराला पाच ते सहा दिवसांनी पाणीपुरवठा होत असल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. शहराला पुरेसे आणि वेळेवर पाणी मिळावे यासाठी महापालिका ठोस उपाययोजना करताना दिसत नाही. गळती किंवा अन्य तांत्रिक बिघाड झाल्यास फक्त निवेदन प्रसिद्ध करून जबाबदारी झटकली जाते. यापूर्वी मंजूर झालेल्या वारणा आणि सुळकूड योजनेची अंमलबजावणीही अपयशी ठरली. निवडणुकीच्या तोंडावर या योजना चर्चेत येतात, मात्र त्यानंतर याचा विसर पडतो, ही दुर्दैवी बाब आहे. पंचगंगेच्या पात्रात कचऱ्याचा ढीग, गाळ यामुळे पाण्याला मोठी दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे महापालिकेने उपसा बंद केल्याने केवळ कृष्णा योजनेवर अवलंबून राहावे लागत आहे. तांत्रिक अडचणी आणि अनियमित पाणीपुरवठा यामुळे पाणीटंचाई अधिक गंभीर झाली आहे. शहरातील पाणीपुरवठ्याचे नियोजन प्रभावीपणे करणे आणि नवीन योजना तातडीने राबवणे ही नागरिकांची प्रमुख मागणी आहे. प्रशासनाने वेळीच योग्य पावले उचलली नाहीत तर काही दिवसातच या गंभीर समस्येचे परिणाम संपूर्ण इचलकरंजीवासियांना भोगावे लागू शकतात. यामुळे नागरिकांनी पाणी गरम करून उकळून प्यावे व पाण्याचा योग्य वापर करावा, असे आवाहन Vasundhara Shakti News चॅनलच्या वतीने करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.